नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजले सकाळचे 6:30. माझी इकडे पूजा होते आणि पूजा करून झाली. त्यानंतर मी इशूचा टिफिन करायला घेतला आणि मी एवढं लवकर शूट करायला कोण नव्हतं. मी जेव्हा पूजा करतो तेव्हा मोबाईल लावून गेलो ट्रायपोडला, पण तो वेगळा शूट झाला सगळा वरती वरती, म्हणून <laughs> नवीन पूजेचा घेतला. आणि आज आहे सॅटर्डे आणि इशूला सॅटर्डेला आपण काहीही देऊ शकतो, म्हणून मी तिला आज बनवते पास्ता. आणि हा पास्ता मला मम्मीने इथून पाठवला होता, म्हणून मला इशूचा सगळा ऑल टाईम फेवरेट आहे पास्ता, म्हणून तिच्यासाठी मी बनवते पास्ता. आणि पास्त्यामध्ये पण ही डिझाईन जी ना ती इशूला खूपच आवडते, म्हणजे या शेपचा पास्ता तिला खूप आवडतो. आणि म्हणून मॅडमांना आजचा टिफिन म्हणजे विषयच नाही आणि ती पण खूप खुश झाली. तर मी पास्त्यासाठी मी पुन्हा रेसिपी आता शेअर करत नाही तसं, पण तुम्हाला दाखवते मी कसं करते. तर मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यानंतर त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आणि मग पास्ता टाकला आणि तो छान असा शिजून गेला. त्यानंतर मी चाळणीने व्यवस्थित गाळून घेतला तो आणि बघा त्याचं पाणी सगळं निघून गेलं. आणि त्याच्यात मी काही जास्त मसाले वगैरे टाकत नाही आहे, तर जी लाल चटणी आहे ती टाकते आपल्या घरची. त्यानंतर पास्ता मसाला, थोडंसं हळद, जिरं आणि त्यानंतर त्याला जास्त महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो केचप. तर इकडे मी माझ्या पद्धतीनं बनवते, कोणाची रेसिपी वेगळी असते, कोणाची रेसिपी वेगळी असते, पण मी हा पास्ता बनवते ना तो सगळ्यांना आवडतो. जसं इशूला आवडतो, इशूच्या पप्पांना आवडतो, दादांना आवडतो, सगळ्यांना आवडतो. तर मी आता नाश्ता सगळ्यांसाठी बनवणार होती, पण आता इशूसाठी लवकर बनवते, कारण तिचा टिफिन लवकर बनवावा लागतो आणि बाकीच्यांचा नाश्ता थोडासा उशिरा होतो, मग एवढ्या लवकर गारून जाईल. आणि तिकडे मी पास्ता बनवते, मग इशू मॅडम पण आल्या बघायला, तर तिला हा पास्ता खूपच आवडतो आणि ती पण रेडी झाली होती. सॅटर्डे होता आज, तर स्पोर्ट ड्रेस घालायचा होता तिला. आणि इकडे पास्ता रेडी झाला आहे आणि बघा किती छान दिसतोय. आणि इशुदाने बघितलं की मम्मीचा पास्ता वगैरे रेडी झाला आहे, मग तिची मी तयारी वगैरे केली. मग ती बसली पूजेसाठी, म्हणजे हनुमान चालीसा वगैरे वाचायला. आणि तो पास्ता तिच्या टिफिनमध्ये काढून घेतला, कारण गारून जाईल म्हटलं. गरम गरम टिफिन पॅक केला की ती पण थोडंसं उशिरा टिफिन खाते, मग एवढा गरम गरम पॅक केल्यापेक्षा मी लवकर काढून घेते, गारून जाईल असं. तिकडे पाण्याची बॉटल वगैरे भरली, कारण तिचा टिफिनचा टाईम पण आहे, सॉरी तिच्या बसचा टाईम पण झालेला होता. तर इकडे तिचा टिफिन पॅक केला आणि तुम्हाला बोललीच मी सॅटर्डेला तिला काही देऊ शकतो, असं फक्त भाजीपोळीच द्यावी लागते म्हणून. तर तिला माहीत नव्हतं की मी आज पास्ता बनवते, ती पण खूप खुश झाली आज. आणि इकडे तिची तयारी वगैरे केली आणि बॅगमध्येच आठीने टिफिन ठेवायला लावला, कारण ती आज थोडीशी लवकर येणार होती. ती म्हटली टिफिन बॅग वगैरे काही देऊ नको, बॅगमध्येच टिफिन ठेवून दे. आणि एवढ्या गडबडीत तिला I card टाकायचीच आठवण पडली, तर तिला म्हटलं I card राहून गेलं, नाही तर तुला एक्झामलाच बसता आलं नसतं. <laughs> आणि जायच्या वेळेस पण तिच्या गप्पा काही संपतच नव्हत्या, तर खूप गप्पा करते. तुम्हाला जसं सांगितलं मी, तिच्या गप्पाच संपत नाही. तिचं काही ना काही चालू होतं, मम्मा हे झालं, मम्मा ते झालं.
त्यानंतर ती गेली, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, आम्ही पण नाश्ता केला, पास्ता खाल्ला आणि मग स्वयंपाक करायला घेतला. आज मुगाची डाळ आणि पोळ्या बनवल्या होत्या. आणि तुम्हाला सांगितलं मला बरं नाही आहे म्हणून थोडंसं आराम वगैरे केला. आणि त्यानंतर खमणचं पीठ, आणि मी ही पण रेसिपी पूर्ण शेअर केलेली आहे तुमच्यासोबत की मी खमणचं पीठ कसं दळते वगैरे सगळं. तर खूप दिवसापासून संपलेलं होतं आणि इशूला खमण, इशूला सगळ्यांना म्हणजे तिच्या पप्पांना, आईंना, दादांना सगळ्यांना खमण खूप आवडतो. तर पीठ पण खूप दिवस झालं होतं, संपून गेलं होतं. तर आईंना म्हटलं आज दळून आणा. तर आईंनी इकडे दळून आणलं आणि आईचे हातच भरले होते. तर आई म्हटलं सगळ्या वस्तू काढून दे, पटापट टाकून देते. आणि आईनेच व्यवस्थित ते मिक्स करून डब्यात टाकून दिलं. आणि हा बघा एवढा डबा भरला ना तरी हा व्यवस्थित जातो, कारण तिला इशूला मी सॅटर्डेलाच करते आणि जेव्हा इशूला करते तेव्हाच घरच्यांना करते. पास्ता असो की कोणताही डिश असो, कारण स्पेशली मी संडेच्या दिवशीच काही ना काही बनवते, पण सॅटर्डेच्या दिवशी तिला जर काही स्पेशल नाश्ता बनवला ना तरच घरच्यांना होतो, असं असतं. <laughs> आणि आज बनवायचा होता गाजरचा हलवा, फ्लावरची भाजी आणि पोळ्या बनवायच्या होत्या आणि मसाला खिचडी पण बनवायची होती, कारण भाजीपोळी केली म्हणजे मसाला खिचडी बनवते, मसाला खिचडी बनवली म्हणजे भाजीपोळी असतेच. म्हणून मी इकडे सगळी जी साल असते ना गाजरची ती सगळी काढते. आणि इशूला उद्या सुट्टी आहे ना, तर म्हणून इशू आज सकाळपासून तुम्हाला बोललीच मी तसं की ती आज लवकर येणार आहे. मग ती 12:30 1ला आली असेल, तेव्हापासून तिने जेवण वगैरे काही केलं नाही, कपडे वगैरे चेंज केले, थोडासा मोबाईल वगैरे बघितला. आणि तेव्हापासून ती आणि त्रिशा दोघंजण बाहेरच सायकलच फिरवत होती. ती, त्रिशा, सोम्या दिदी वगैरे, मनू सगळेजण बाहेरच होते. आणि मला बरं नव्हतं म्हणून मी थोडंसं आवरून घेतलं, आराम केला, परत उठली, कारण कामं खूप होते. आज हलवा पण बनवायचा होता आणि हलवा बनवायचा म्हटलं म्हणजे गाजर किसायचं किती वेळ लागतो आणि <laughs> एक एक त्याची साल काढायची, मग ते किसायचं. आणि मी गाजर किसत तेवढ्यात मॅडम आल्या आणि ती म्हटली मम्मा तुझा हात दुखत असेल आणि मी गाजर किसून देते. आणि तिने एक घेतलं आणि किसत होती, तर माझाच जीव घाबरायला लागला. म्हटलं नको तुला हाताला लागेल, कारण किसणी असते ती जा बोटाला लागली तर ती पूर्ण रक्त वगैरे निघेल तिच्या हातात. म्हटलं जाऊ दे मीच करते. तर पूर्ण गाजर वगैरे किसून झाले होते. गाजर वगैरे किसून झाले होते, आता करायला घेते. आणि मी त्या दिवशी जे तूप बनवलं ना तेच तूप यूज करते. आणि मी इकडे टाकते खूप सारं तूप, कारण गाजरच्या हलव्यात तूप जास्त टाकलं तर अजून जास्त चव येते त्याची. तर इकडे हलवा बनवते आणि आमचं आहे तर आत्ता वाजले 5 आणि माझा आज उपवास वगैरे नाही, पण आईंचा आहे आज, आईंचा प्रदोष आहे म्हणून लवकर स्वयंपाक. आणि असंही आमच्याकडे काय असतं की गावाकडे रुटीन कशी असते ती, सकाळी पण लवकर जेवण होतं, संध्याकाळी पण लवकर जेवण होतं. सकाळी 10-11 वाजेपर्यंत सगळ्यांचे जेवण होऊन जातात आणि नाश्ता हा संडेला किंवा सॅटर्डेला असं कधी कधी असं डेली नाश्ता वगैरे राहत नाही. सकाळी पण 10-11 वाजेपर्यंत जेवण सगळ्यांचं होऊन जातं आणि संध्याकाळी 7:30-8पर्यंत जेवण होऊन जातं, म्हणून स्वयंपाक पण आम्ही खूप लवकर करतो. आणि आता तर सध्या जयू पण नाही आहे, म्हणून एकटी आहे, म्हणून अजून लवकरच करते. आणि परत तुम्हाला बोललीच, आईंचा पण उपवास आहे, म्हणून लवकर म्हणून आहे तर लवकर स्वयंपाक करून घेते. आणि माझ्या पोळ्या टाकून झाल्या होत्या, फ्लावरची भाजी पण झाली होती. आता बनवते गाजरचा हलवा, कारण हलव्याला थोडासा वेळ लागतो. तुम्हाला तसं बोललीच, एवढे गाजर किसायचे, मग परत ते बनवायचं आणि त्याला बनायला पण खूप वेळ लागतो. मी पूर्ण बारीक गॅसवर बनवते. तर आता विलायची टाकते मी, विलायची एकदम बारीक असं पावडर करून घेतली त्याची आणि ती टाकते, कारण आपण जेव्हा खातो दातात येते म्हणून. आणि एका साईडला हलवा होत होता तर एका साईडला मी मसाला खिचडीची पण तयारी करते. इकडे माझं सगळं मटेरियल वगैरे रेडी झालं होतं. हाय, काय करताय तुम्ही दोघं जण?
गाजरचा हलवा बनवतो.
बापरे, कशाचा?
फुलांचा, फुलांचा. मी पास्ता बनवतो.
एकच फुलांचा पास्ता आणि गाजरचा हलवा आहे का? हां, बापरे.
आमच्या घरी पण आज गाजरचा हलवा बनवतो.
<laughs> हो, झाला थोडंसंच बाकी आहे आता.
ना मम्मी?
उद्या सुट्टी मग. पेपर कसे गेले का त्रिशा तुझे?
एकदम छान.
आणि त्रिशाचे?
त्रिशा तुझे?
त्रिशा का हसते सांग ना, कसे गेले?
कम्प्युटरचे क्वेश्चन आन्सरला क्वेश्चन लिहून आले.
मॅडम?
नाही ग, सोडून टाकले तिने.
मॅडम का बरं हसताय एवढे?
क्वेश्चन आन्सर होते ना मम्मी, ते डायरेक्ट सोडून आली ती.
हां, चला बाय.
बाय.
आणि तुम्हाला तसं बोललीच की त्यांना उद्या सुट्टी आहे ना, म्हणून ते आजचा दिवस एकदम एन्जॉय करताय, कारण सोमवारी पण SSTचा पेपर आहे त्यांचा, म्हणून अजून अभ्यास वगैरे करायचा, पण आज म्हणून खूपच एन्जॉय करताय. सायकल फिरवायची दिवसभर. <laughs> आणि तेवढ्यात आपला हलवा पण इकडे रेडी झाला, याच्यात साखर वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. आणि जोपर्यंत हलवा होता तोपर्यंत आपली मसाला खिचडी पण रेडी होती. तर तिकडे हलवा ऑलमोस्ट रेडी झाला होता, म्हणून मी गॅस बंद केला आणि बाउलमध्ये काढून घेतलं. आणि किती छान दिसते बघा, आणि टेस्ट पण खूप छान होते त्याची, सगळ्यांना खूप आवडला. आणि मी सगळ्यांना अजून ब्लॉगमध्ये घेत नाही म्हणून त्यांचा रिव्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर केला, आणि कारण सगळ्यांना खूपच आवडला हा हलवा. त्यानंतर मी संध्याकाळची पूजा करायला घेतली, तुळशीची पूजा करते आता, तुळशीला दिवा वगैरे लावते. घरातली पण पूजा करून झाली होती, तर मग तुळशीला दिवा लावला आणि त्यानंतर मी भांडी आवरायला घेतली आणि स्वयंपाक केला. म्हणजे भांडी एवढी जमा होऊन जातात तर विचारूच नका. परत आज एवढी फ्लावरची भाजी, पोळ्या, मसाला खिचडी, गाजरचा हलवा, तर एवढी भांडी जमा झाली विचारूच नका. आणि स्वयंपाक करायचा नाही कंटाळा येत, पण ते भांडी घासायचा खूपच कंटाळा येतो. <laughs> तुम्हाला पण येतो का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे ईशू मॅडमांची वेगळीच मस्ती चालू होती अजून. तर असा होता हा माझा आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.